नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण हुक आणि लुक पट्टी कशी लावायची हे पाहणार आहे. तर या इथे पहा, मी ब्लाऊजचे दोन्ही फ्रंट पार्ट या इथे तयार करून घेतलेले आहेत आणि हुक आणि लुक पट्टी ही मी काढून घेतलेली आहे. तर या इथे पहा, कटोरी ब्लाऊजचे आपले दोन्ही पार्ट परफेक्ट तयार आहेत आणि हे पार्ट हुक आणि लुक पट्टी लावायच्या आधी मोजून घ्यायचे, बरोबर आहेत का, खालीवर नाहीत ना. तर या इथे आपण शिलाई करताना ब्लाऊज असा या पद्धतीने आपल्या समोर असतो. तर आपल्या डाव्या बाजूला आपण हुकपट्टी लावायची आणि उजव्या साईडच्या हाताकडे आपण लुकपट्टी लावायची आहे. म्हणजे रेडी ब्लाऊज झाल्यानंतर हुकपट्टी आपली उजव्या साईडला येते आणि लुकपट्टी डाव्या साईडला येते. पण शिलाई करताना आपल्याला नेहमी हुकपट्टी ही आपल्या डाव्या बाजूला लावायची आहे. तर या इथे मी हुकपट्टी घेतलेली आहे दोन ते सव्वा दोन इंचाची आणि ही हुकपट्टी आपल्याला वरून आतमध्ये फोल्ड करायची आहे. तर या इथे मी ही पट्टी मापाची काढून घेतलेली आहे. तर या इथे कडेला मी एक टीप टाकून घेणार आहे. तर या पद्धतीने पहा, मी या इथे टीप टाकून घेतली. अगदी अर्धा इंचच आपल्याला या इथे फोल्ड करायचं आहे. आता ही पट्टी आपल्याला ब्लाऊजच्या वरच्या साईडला ठेवून घ्यायची आहे. तर त्याआधी आपल्याला काय करायचं आहे, गळ्याच्या या इथे आपल्याला बरोबर हुकपट्टी यावी, म्हणजे कमी पडू नये एका साईडहून, यासाठी थोडंसं तिरकं कट करायचं आणि या इथे एक अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून आपण या इथे ही पट्टी जोडून घेणार आहे. पट्टी लावताना आपल्याला खालचे भाग किंवा पट्टी खेचायची नाही, अगदी सावकाश अशी या इथे पट्टी लावायची आहे. तर या इथे एखादी चून घेतली तरी चालते पट्टीला. आता या इथे मशीन मी थांबवली आणि हा कपडा जो आहे एक्स्ट्रा तो मी असा आतमध्ये फोल्ड केला आणि या इथे मी लॉक करून घेतलेलं आहे. जे एक्स्ट्रा काही असेल ते कट करून काढायचं. आता ही पट्टी अशी पलटवायची आणि थोडंसं नखाने प्रेस करून घ्यायचं आणि यावरती आपल्याला एक दाबटीप देऊन घ्यायची आहे. ही दाबटीप देऊन झाली की आपल्याला ही पट्टी आतमध्ये फोल्ड करायची असते. तर या इथे तुम्ही पाहू शकता मी प्रत्येक ठिकाणी लॉक करत आहे. आता ही पट्टी अशी आतमध्ये फोल्ड करून घ्यायची आणि या इथे पट्टीला शिलाई देताना एकसारखी आपली शिलाई आली पाहिजे, कमी अथवा जास्त झालं नाही पाहिजे. तर या इथे पहा, पट्टी बरोबर आपण क्रॉस पट्टीच्या इथे लास्ट व्यवस्थित ठेवून घ्यायची आणि एकदम कडेला टीप देऊन घेऊया.
आता या इथे पहा, गळ्याजवळ आपण तिरकी पट्टी कट केल्यामुळे बरोबर या इथे गळ्याच्या आकारात या इथे पट्टी बसलेली आहे. यासाठी आपल्याला या इथे तिरकं कट करायचं आहे. तर या इथे तुम्हाला हवी असेल तर तुम्ही या इथे टीप टाकून घेऊ शकता किंवा नाही शिलाई दिली तरी चालते. फक्त फिनिशिंगमध्ये पट्टी दिसण्यासाठी मी या इथे शिलाई देऊन घेतलेली आहे. तर या इथे पहा किती फिनिशिंग सहित आपली पट्टी हुक पट्टी तयार झालेली आहे. जे एक्स्ट्रा धागे दोरे आहेत ते मी कट करून घेतले. तर अशा पद्धतीने आपली हुक पट्टी तयार झाली. आता आपण lukpatti तयार करून घेऊया. तर या इथे पहा, अस्तर आणि मेन फॅब्रिक घेऊन ही पट्टी तयार करायची असते, lukpatti. तर या इथे तुम्ही तीन ते अडीच इंचाची पट्टी घेऊ शकता. आता या इथे मी अस्तर आणि ब्लाऊज एकावर एक ठेवून घेतलं आणि आता या इथे अर्धा इंचाची आपल्याला कपडा फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची आहे. आता ही पट्टी आपल्याला आतून लावायची आहे, आतून वरती फोल्ड करायची असते. तर या इथे पहा मी क्रॉस पट्टीच्या तिथे कमरेजवळ थोडासा कपडा एक्स्ट्रा ठेवला आणि या इथे अर्धा इंचाच्या अंतरावरती आपण मार्जिन सोडून शिलाई देऊन घेणार आहे. कोणतीही पट्टी लावताना आपल्याला ती खेचायची नाही आहे ना, आपल्याला पुढचा भाग खेचायचा आहे ना पट्टी. आता या इथे ही पट्टी जोडली की आपल्याला या इथे पहा असा ब्लाऊज उलटवून घ्यायचा आणि ही पट्टी अशी या इकडे दुमडायची आणि या इथे आपल्याला ही शिलाई देऊन घ्यायची आहे, म्हणजे तिथे पॅक होऊन जातं. तर या इथे मी शिलाई देऊन जो एक्स्ट्रा कपडा होता तो कट करून काढला. तर हा कपडा आपल्याला ह्या पद्धतीने आतमध्ये ढकलवायचा आणि या इथे पहा आपल्याला अशी पलटी करून वरती फोल्ड करून या इथे शिलाई देऊन घ्यायची, म्हणजे जे आपण शिलाई मारलेलं आहे तेही दिसत नाही. अशा पद्धतीने आपल्याला lukpatti लावायची आहे. तर या इथे मी अगदी कडेवरती टीप देऊन घेतलेली आहे.
आता आपल्याला दुसऱ्या बाजूलाही एक टीप देऊन घ्यायची. आता या इथे आपल्याला काय करायचं आहे, लूक लावण्यासाठी मार्किंग करून घ्यायचं आहे. आता या इथे मी पहा एक पाव इंच एवढं अंतरावरती मार्किंग करून घेतलेलं आहे आणि तशीच शिलाई मी सरळ सरळ मारून घेत आहे. म्हणजे या इथे आपण लूक लावायचे आहेत दोन्ही टिपांच्या मध्ये. आता या इथे आपण जी शिल्लक राहिलेली पट्टी आहे ते कट करून काढूया. आता ही पट्टी लावून घेतल्यानंतर आपण हे भाग दोन्ही बरोबर आहेत की नाही हे पाहायचं आहे. तर दोन्ही भाग आपले बरोबर आलेले आहेत. पट्टी लावण्याच्या आधी हे एकदा आपल्याला चेक करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपली लूक आणि हुक पट्टी तयार झालेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.